भारतीय सैन्याने पाकिस्तानाला घरात घुसून मारलं. दहशतवाद्यांच्या नऊ ठिकाणावर एअर स्ट्राईक. ज्या क्षणाची प्रतीक्षा तमाम भारतीय करत होते, अखेर तो क्षण आलाच. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा भारतीय सेनेनं बदला घेतला आहे. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील अतिरेक्यांचे नऊ कॅम्प्स उद्ध्वस्त करून ऑपरेशन सिंदूर ही मोहीम फत्ते केली आहे. भारतीय वायुदलानं आज मध्यरात्री दीड वाजताच्या सुमारास अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणांवर यशस्वी स्ट्राईक करून पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं होतं. मात्र हे केवळ एका मोहिमेचं नाव नसून या नावामागे अनेक अर्थ दडल्याचे सांगितले जात आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीयांसह जगभरात संतापाची लाट पसरली होती. या दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात पंचवीस भारतीय आणि एक नेपाळी नागरिकाचा मृत्यू झाला होता. मात्र या भ्याड हल्ल्यातील सर्वात भयावह गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांनी सामान्य पर्यटकांना लक्ष्य केलं, सोबतच पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळी झाडली होती. या कृत्यानं नक्कीच एक गोष्ट अधोरेखित केली जात होती की ती म्हणजे हा हल्ला केवळ देशावर नाही, त्यामागे धार्मिक आणि देशाच्या एकात्मतेवरही हल्ला असल्याचे बोलले जात होते. या भ्याड हल्ल्यावेळी महिलांचं कुंकू म्हणजे त्यांच्या पतींना लक्ष्य करण्यात आलं. दहशतवाद्यांचा हेतू केवळ त्यांना जीवानिशी मारण्याचाच नव्हता, तर भारतीय संस्कृती, देशातील एकता आणि देशाच्या आत्म्यांवर हल्ला करण्याचा होता. त्यामुळे अनेक निष्पापांचे कुंकू पुसल्या गेलेल्या पीडित कुटुंबियांना काही अंशी न्याय देण्याच्या हेतूने या मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असे नाव देण्यात आल्याचे बोलले जात आहे. या सांस्कृतिक आणि भावनिक हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्याने ही मोहीम सुरू केली आणि त्यात यशही मिळवले आहे. आता कोणत्या नऊ ठिकाणांवर एअर स्ट्राईक केली आहे त्याचे नाव जाणून घेऊ. नंबर एक, बहावलपूर, जैश ए मोहम्मदचे मुख्यालय, आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किमी अंतरावर. नंबर दोन, मुरिदके, लष्कर ए तोयबाचे मुख्यालय, सीमेपासून तीस किमी अंतरावर. नंबर तीन, सवाई, लष्कर ए तोयबाचे अड्डा, सीमेपासून तीस किमी अंतरावर दूर. नंबर चार, गुलपूर, दहशतवाद्यांचा अड्डा, ताबा रेषेपासून पस्तीस किमी दूर. हल्ल्यावेळी ऐंशी दहशतवादी. नंबर पाच, बिलाल, जैश ए मोहम्मदचं हवाई तळ, सीमापासून पस्तीस किलोमीटर दूर. नंबर सहा, कोटली, नियंत्रण रेषेपासून पंधरा किलोमीटर अंतरावर, पन्नास दहशतवादी उपस्थित होते. नंबर सात, बर्नाला, दहशतवाद्यांचा अड्डा, सीमारेषेपासून दहा किलोमीटर दूर. सरजाल, जैश ए मोहम्मदचा अड्डा, सीमेपासून आठ किलोमीटर दूर. नंबर नऊ, महमुना, हिजबुल्लाचं प्रशिक्षण केंद्र, सीमेपासून पंधरा किलोमीटर दूर. असे नऊ एअर स्ट्राईक केलेल्या ठिकाणाचे नाव आहे.